जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंती निमित्त मराठा सेवा मंडळ आयोजित भव्य व्याख्यान व शिवछत्रपती पुरस्कार वितरण सोहळा निमित्त या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व शिवभक्तांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी बालव्याख्याती Arohi Khandare Patil, वर्ग 5वीची विद्यार्थिनी आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शशास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे काय शिवभक्तांनो, अरे आवाज असा काढा की तुमचा आवाज साऱ्या आकाशामध्ये दुमदुमला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, आद्य समाज सुधारक क्रांती सूर्य, पहिली संसद स्थापन करणारे महात्मा बसवेश्वर, हिंदवी स्वराज्याच्या संकल्पिका जिजाऊ साहेब, संकल्प शहाजीराजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज. जगा जगा, पण असे जगा की तुमचे नाव साऱ्या जगाला कळले पाहिजे, असे सांगणाऱ्या अहिल्यादेवी होळकर. शिक्षणाचे जनक क्रांती सूर्य महात्मा फुले, शिक्षणाची देवता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे ज्यांनी डफ हातात घेऊन साऱ्या जगामध्ये गायले असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, या सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या थोर कामगिरीचा अर्थ त्यांच्या नावामध्येच दडलेला आहे. छ म्हणजे 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, श्री शिस्तप्रिय व वाणीचे तेज, जी जिजाऊचे पुत्र म महाराष्ट्राची शान, ज राष्ट्राचे हितचिंतक, ज जनतेचे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. एकदा एकदा खंडागळे नावाच्या सरदाराचा हत्ती उधळला. त्या हत्तीला थांबवण्यासाठी दोन तुकड्या तैनात करण्यात आल्या. एक तुकडी होती जाधवांची, दुसरी तुकडी होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे सरदार होते दत्ताजी जाधव, तर भोसल्यांच्या तुकडीचे सरदार होते संभाजी भोसले. हत्ती राहिला बाजूला, हत्ती राहिला बाजूला. संभाजी भोसलेकडून वार लागला दत्ताजी जाधवांना. दत्ताजी मारला गेला. दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखुजीराजे जाधव समोर आले आणि त्यांनी वार केला संभाजी भोसलेवर. संभाजी देखील मारला गेला. जाधवांची माणसे दत्ताजीचे प्रेत घेऊन गेली, तर भोसल्यांची माणसे संभाजीचे प्रेत घेऊन गेली. जाधवाची माणसे रडत होती दत्ताजीसाठी, अहो भोसल्यांची माणसे रडत होती संभाजीसाठी. पण जिजाऊ मासाहेबांनी रडायचं कुणासाठी? जिजाऊ मासाहेबांनी रडायचं कुणासाठी हो? एकीकडे आपला सख्खा भाऊ मेला, तर एकीकडे आपला दीर मेला. हो तुम्ही सांगा ना, जिजाऊ मासाहेबांनी रडायचं कुणासाठी? पण माझ्या जिजाऊ मासाहेब रडत होत्या या नादान महाराष्ट्रासाठी. आपल्यामुळे आपलीच माणसे मरत आहेत, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. माझ्या जिजाऊ मासाहेब शिवारी देवीकडे गेल्या आणि म्हणाल्या, हे अंबिके रणचंडिके वरदायिनी वरदान दे, उन्मत्त हे सिंहासनी चिरफाडण्या माझा पुत्र दे. हे देवी माते, हे देवी माते, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, हे स्वराज्य उभं राहण्यासाठी मला एक असा पुत्र दे. तेव्हा दगडालाही पाझर फुटावा असा साक्षात्कार झाला. फाल्गुन वैद्य तृतीय शके 1551 म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, महाराष्ट्राचा कैवारी जन्माला आला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्याच्या संकल्पिका जिजाऊ मासाहेब यांनी शिवरायांना एक विचार दिला, एक बीज दिलं. हे बीज सर्वप्रथम जिजाऊ मासाहेबांच्या मनात पेरलं गेलं आणि आपल्या आईच्या मनात पेरलं गेलेलं बीज माझ्या राजाने त्याचा वटवृक्ष करून दाखविला. जिजाऊ मासाहेबांनी केवळ संकल्पनाच नाही मांडली, तर त्या पेटून उठल्या. जोपर्यंत या स्वराज्याला स्वातंत्र्य मिळत नाही आणि शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक होत नाही, तोपर्यंत जिजाऊ मासाहेबांनी आपला ध्येय नाही ठेवला.
जिजाऊ मासाहेबांनी पुणे येथे स्वराज्य नावाची संस्था स्थापन केली. त्या संस्थेतून शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, जनावरे दिली जात असत. शेतकरी आनंदाने शेती करत असत. काळ्या आईच्या पोटातून सोन्यासारखी पिके डोलायला लागली, परंतु रानगवे, रानडुकरे, हरिणे यासारखी इत्यादी जनावरे शेती पिकाचे नुकसान करत असत. तेव्हा माझा शेतकरी राजा हवालदिल झाला. ही बातमी जिजाऊ मासाहेबांना कळाली. दुसऱ्याच दिवशी जिजाऊ मासाहेबांच्या डोक्यात एक विलक्षण युक्ती सुचली. त्यांनी गावागावातून अशी दवंडी दिली की जो कोणी शेती पिकाचं नुकसान करणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त कराल त्याला सोन्याचं कडं बक्षीस म्हणून दिलं जाईल. तेव्हा गावागावातून त्यांनी 5 4 5 पोरं बाहेर पडली. रातोरात पिकाचा पहारा करायला लागली. जनावर दिसलं की त्याच्यावर झेप मारायला लागली, त्याची शेपटी तोडायला लागली आणि दाखवायला जिजाऊ मासाहेबांकडे घेऊन यायला लागली आणि सोन्याचं कडं बक्षीस म्हणून मिळवायला लागली. ओहो पहा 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 पहा, जिजाऊ मासाहेबांनी एकाच दगडात दोन पक्षी मारले. एक म्हणजे शेती पिकाचं संरक्षण झालं आणि दोन म्हणजे माझा शेतकरी राजा हा आनंदी देखील झाला. एके दिवशी असाच 1:30-2चा प्रहर होता. लाल महाल नेत्रिस्त शांत झालेला. अचानक बाहेरून 5-6 पोराचा गोंधळ ऐकायला आला. तसा पहारेकरी धावतच आला आणि पाहतो तर काय, 5-6 पोरं आणि एका पोराच्या खांद्यावर तर भल्लं मोठं रानगव्याचं धड. तसा तो पहारेकरी त्या पोराला विचारतो, काय र, काय झालं? तसं ते पोर समोर येतं, त्या पहारेकऱ्याला म्हणतं, मला मासाहेबांना भेटायचंय. तो पहारेकरी म्हणतो, नाही नाही, उद्या ये की मासाहेब झोपल्यात. परंतु ते पोरं काय ऐकायलाच तयार नाहीत. एवढा गोंधळ ऐकून, गर्दा ऐकून जिजाऊ मासाहेब स्वतः बाहेर आल्या आणि विचारलं, काय रे, काय गोंधळ झालाय, काही गडबड आहे का, सांगा मला. तेव्हा तेच पोर समोर आलं आणि जिजाऊ मासाहेबांना म्हणालं, मासाब मासाब मासाब, तुम्ही जी दवंडी दिली होती ना की जो कोणी शेती पिकाचं नुकसान करणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल ना त्याला सोन्याचं कडं बक्षीस म्हणून दिलं जाईल. मासाब, हे काय मासाब, जनावरच घेऊन आलोय की. तसं मासाहेबांनी एकदा त्या पोराकडे पाहिलं आणि एकदा त्या जनावरांकडे पाहिलं. त्या मासाहेब त्या पोराला म्हणाल्या, अरे हो, मी अशी दवंडी दिली होती, परंतु त्या दवंडीमध्ये मी असंही सांगितलं होतं ना की अख्खं जनावर आणायची काय गरज नाही, नुसती त्याची शेपटी जरी आणली तरी चालेल. तू हे अख्खं जनावर कशाला घेऊन आलायस? आणि तसं पण उद्या सकाळी आला असतास मी काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं का? तसं त्या पोराने मान खाली घातली आणि त्याच्या दोन्ही डोळ्यातून घळघळ घळघळ पाणी यायला लागलं, त्याला हुंदका फुटला. तो हुंदका दाबत जिजाऊ मासाहेबांना म्हणाला, मासाब, मासाब, मी तर सोन्याचं कडं मिळविण्यासाठी नाही आलो. मासाब, मासाब, तुमच्या शाबासकीची थाप एकदा जर माझ्या पाठीवर पडली ना मासाब, तर 10 हत्तीचं बळ येतोय मासाब. खरंच मासाब, मी तो सोन्याचं कडं मिळविण्यासाठी नाही आलोय. तसं मासाहेबांनी त्या पोराला जवळ बोलवलं आणि विचारलं, हो रे, नाव काय तुझं? तसा ते पोर म्हणाला, ताना, तानाजी मालुसरे, उमरठ गावचा जी तानाजी. तेव्हापासून तानाजी जिजाऊ मासाहेबांचाच झाला. तो मरेपर्यंत या स्वराज्याचा राहिला. माझ्या तानाला एक शाबासकीची थाप घडविणारी ठरली. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या समाजामध्ये शाबासकीची थाप देणारी माणसं असतात ना, त्या समाजामध्ये नेहमी नररत्नच जन्माला येतात. माझ्या राजाने छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी 18 पगड जातीतील मावळातील सवंगडी बालगोपाळ मावळे जमा केले. त्यामध्ये कोळी, माळी, शिंपी, साळी, न्हावी, कुंभार, चांभार, मातंग, बौद्ध, मुस्लिम, धनगर, वाणी या सर्व समाजाची मुले होती. माझ्या राजाने आपल्या स्वराज्यामध्ये आयुष्यामध्ये कधीच जातीभेद केला नाही, फक्त मावळा हीच एकमेव जात होती. माझ्या राजाने पुणे भागातील रायरेश्वर महादेव मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक केला. माझा राजा महादेवाचा निस्सीम भक्त होता आणि त्या शिवशंकरासाठी शिवतांडव स्तोत्र. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंबे लंबिता भुजंग तुंग मालिका डमट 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 निनादवड्डमर्वय चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवम. हर हर. सर्व मावळे रायरेश्वराच्या मंदिरातून बाहेर आले. जगणार तर स्वराज्यासाठीच आणि मरणार तर स्वराज्यासाठीच. शिवराय सर्व मावळ्यांना घेऊन तलवारबाजी, घोडदौड, दांडपट्टा चालवणे, डोंगर कपारीतील आडमार्ग शोधणे, चोरवाटा निरखणे असे साहसी खेळ त्यांचे नित्यनेमाने सुरू झाले. शिवराय मावळ्यांना शिक्षण देण्यासाठी सह्याद्रीच्या कडेकपारीतील जंगलाच्या घनदाट जंगलात, डोंगराच्या पहाडीत घेऊन गेले आणि बाहेर कोणाला कळू नये म्हणून बाहेरच्या झाडावर एक मुलगा बसविलेला असायचा आणि त्याला सांगितलेले असायचे की जर कोणी अनोळखी व्यक्ती येताना दिसला की पक्षाचा आवाज काढ, आम्ही लगेच विटू दांडूचा खेळ खेळायला सुरुवात करतो.
एके दिवशी शिवरायांचा आणि त्यांच्या मावळ्यांचा खेळ रंगात आला होता. तलवारबाजी, दांडपट्टा, भालाफेक ते वेगाने खेळत होते. अचानक झाडावर बसलेल्या मुलाचा मोराचा आवाज ऐकायला आला. सर्वजण सावध झाले. त्यांनी त्यांचे दांडपट्टे, तलवार ह्या सर्व लपून ठेवल्या आणि विटू दांडूचा खेळ खेळायला सुरुवात केला. तो झाडावर बसलेला मुलगा खाली उतरला आणि येणाऱ्या 15-16 वर्षाच्या मुलाकडे गेला आणि विचारलं, कोण रे तू, काय काम आहे? तसं ते पोर म्हणालं, मी रामोशाचा बहिर्जी, मला राजांना भेटायचंय. तेव्हा तो झाडावर टेहळणी करणारा मुलगा म्हटला, बरं तू येथेच थांब, मी महाराजांना सांगावा सांगून येतो. तसं ते पोर आत गेलं, महाराजांना मुजरा केला. मुजरा राज, मुजरा, कोणता तरी रामोशाचा बहिर्जी म्हणून तुम्हाला भेटायला आलाय जी. महाराज म्हणाले, बहिर्जी आत पाठवून द्या बहिर्जीला. तसा बहिर्जी आत गेला, महाराजांना मुजरा केला. मुजरा राज, मुजरा. महाराज म्हणाले, सांगा बहिर्जी सांगा, काय काम काढले? तसा बहिर्जी म्हणाला, राज राज, मला पण सामील करून घ्या की तुमच्या खेळामध्ये. काय काय येतं बहिर्जी तुम्हाला? राज सगळं येतं, सगळं येतं राज. कसला बी कुणाचा बी आवाज काढता येतो, कुणाची बी नक्कल करता येते. आणि राज वेषांतर असं करतो की तुम्हाला बी ओळखायला नाही आलं पाहिजे. महाराजांनी विचार केला, खरंच कलाचं पोरगा आहे. महाराज म्हणाले, ये बहिर्जी ये, आतापासून आमच्या स्वराज्यामध्ये ये. बहिर्जी म्हणाले, नाही नाही राज, उद्यापासून येतो की मी माझ्या बाला सांगावा सांगून येतो. तसे बहिर्जी थोडी समोर गेले आणि पुन्हा माघारी फिरले. महाराजांना म्हणाले, राज राज एक विचारू का? विचार की बहिर्जी. राज, तो जो झाडावर मुलगा बसला होता ना, त्याला सांगा की या दिवसात मोर ओरडतच नसतो, नाहीतर उगा एखादा जाणता समजूतदार माणूस यायचा आणि विचार करायचा, अरे या दिवसात तर मोर ओरडतच नसतो, उगा त्याला आयतं गवसून बसायचं. माझ्या राजानं सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील कडे कपारीतील अशी फुलं शोधून काढली, सूक्ष्म निरीक्षण असणारी, शंभरावर एकच भारी. पुढे जाऊन हेच बहिर्जी नाही, शिवराय छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे गुप्तहेर प्रमुख झाले. आता गुप्तहेर म्हणजे काय बरं? तर शत्रूकडे सामील होणे, शत्रूसारखं वागणं, शत्रूसारखं खाणं, शत्रूसारखंच बोलणं आणि शत्रूची खडा ना खडा माहिती छत्रपती शिवाजी महाराज यांना आणून देणं. आणि ह्याच तर माहितीवर शिवाजी महाराज आपली मोहीम उभी करायचे. शहाजीराजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कर्नाटकामध्ये जात असताना काय काय दिलं असेल बरं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना? काय द्यावं बरं त्यांनी शिवरायांना? काय दिलं असेल एका पित्याने आपल्या पुत्राला? तर एक स्वप्न दिलं, एक ध्येय दिलं, एक महत्वाकांक्षा दिली. आपण स्वतः संस्कृतमधील तयार केलेली राजमुद्रा त्यांनी शिवरायांना दिली. ती राजमुद्रा कोणती होती, कोण सांगते बरं मला इथं?
सांग दीदी. वा, या जिजाऊच्या वाघिणीसाठी टाळ्या वाजू द्या. प्रदीपचंद्र लेखेव वरदेश विश्ववंदिता शाह सून शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. एका पित्याने आपल्या पुत्राला सांगितले, शिवबा, तुमचं हे स्वराज्य चंद्रेच्या कले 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 प्रमाणे वाढत जाईल आणि एक दिवस हे साऱ्या विश्वाला वंदनीय होईल. किती विश्वास आहे बरं एका पित्याचा आपल्या पुत्रामध्ये. अजून काय काय दिलं असेल बरं शहाजीराजेंनी शिवरायांना? तर छोटे अष्टप्रधान मंडळाची संकल्पना दिली व एक भगवा ध्वज दिला आणि आग्रहपूर्वक सांगितलं, ध्यानी घ्या राजे, राजे ध्यानी घ्या, हा भगवा ध्वज साधा सुद्धा नाही. या भगव्या ध्वजला पेलण्यासाठी मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते. हा भगवा ध्वज आहे भगवान श्रीकृष्णाचा, हा भगवा ध्वज आहे प्रभू श्री रामचंद्राचा, हा भगवा ध्वज आहे रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा ध्वज आहे हर हर महादेव हर हर महादेव म्हणत रणांगणावर सळसळणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा त्यागाचा, हा भगवा शौर्याचा, हा भगवा पराक्रमाचा, हा भगवा बलिदानाचा, हा भगवा अभिमानाचा, हा भगवा स्वाभिमानाचा, हा भगवा, हा भगवा, हा भगवा साता समुद्रा पार फडकू द्या राजे, साता समुद्रा पार फडकू द्या. एका पित्याने आपल्या पुत्राला एक स्वप्न दिलं व आपल्या पित्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक पुत्र स्वराज्यामध्ये आला व अवघ्या 50 वर्षाच्या काळामध्ये हे एवढं मोठं स्वराज्य उभं करून दिलं. तसेच आपले आई वडील देखील आपल्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करून देतात, म्हणजेच कष्ट करून, श्रम करून, मेहनत करून आपल्या आपल्या गरजा सुविधा भागवितात. फक्त आता आपल्यालाच ठरवायचे की आपल्याला मोठं होऊन आयुष्यामध्ये काय बनायचंय ते. शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली खरे, परंतु हे कार्य काही एवढे सोपे नाही ना, कारण समोर एवढे मोठे बलाढ्य शत्रू, दिल्लीचा मुघलशहा, विजापूरचा आदिलशहा, गोव्याचे पोर्तुगीज, डच, इंग्रज या राजसत्ता आधी आपल्या महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत होत्या. अशातच मावळ्यांनी व शिवरायांनी स्वराज्याचा मंत्र उच्चारला आणि तो म्हणजे हर हर महादेव, हर हर महादेव. आणि याच मैदानी शिवरायांच्या डोळ्यासमोर होता तो तोरणा किल्ला, डोंगरी किल्ल्यातील हा सर्वात मोठा किल्ला होता. शिवराय आणि आदिलशहाचे या किल्ल्याकडे काही जास्त लक्ष पण नव्हते. सरदार कमी, पहारेकरी कमी. शिवराय म्हणाले, हीच आहे आपल्या विजयाची हमी. मावळ्यांना स्फुरण चढले. मावळे हर हर महादेव, हर हर महादेव अशा घोषणा देत त्यांनी किल्ला सर केला व भरभर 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 वानरासारखे किल्ल्यावर चढले आणि किल्ल्यावर एक घनघोर लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी लागू लागल्या. शेवटी शत्रूने माघार घेतला. शिवरायांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी तोरणा किल्ला जिंकला. शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकला म्हणजे जणू काही त्यांनी स्वराज्याचे तोरणच बांधले. आई भवानी मातेच्या आशीर्वादाने आणि जिजाऊ मासाहेबांच्या प्रेरणेने तोरणा किल्ल्यावर स्वराज्याचा कारभार सुरू झाला. वारकरी संप्रदायाचा, कीर्तन परंपरेचा आणि शिवरायांच्या चरित्राचा फार जवळचा संबंध आहे. जेव्हा जेव्हा संत तुकोबाराय पुणे भागातील देहू या गावाजवळून जायचे आणि त्यांना जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पुणे भागातील देहू या गावाजवळून जायचे आणि त्यांना लक्षात यायचे ना की आज या गावामध्ये संत तुकोबाराय यांचे कीर्तन आहे, ते त्या प्रत्येक कीर्तनाला त्या ठिकाणी जाऊन त्या वेळेला तिथे घोंगडी अंथरून संत तुकोबारायांचे कीर्तन ऐकत बसायचे. तेव्हा संत तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये म्हणायचे की शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. हा अभंग गाऊन संत तुकोबाराय जागोजागी गावोगावी जाऊन जनजागृती करायचे. आणि ह्याच तर संत तुकोबारायांच्या प्रेरणेमुळे हजारो मावळे या स्वराज्यासाठी मरायला तयार व्हायचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 9 वर्षाचे असताना लोहगड येथे संत तुकोबारायांचे कीर्तन ऐकले होते आणि तेव्हा सोबत जिजाऊ मासाहेब देखील होत्या. तेव्हा संत तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये म्हटले होते की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, आंतरबाह्य जग आणि मन, जीवाही आगोस पडती आघात, येऊनी अनित्य नित्य वारू, तुका म्हणे तुझ्या नामाची बळे, अवघियाचे काळे केले तोंड. शिवबा, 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 तुम्ही खरे क्षत्रिय आहात. तुमचं काम आहे या देशाचं, या राष्ट्राचं रक्षण करणं. हाती ढाल घ्या, तलवार घ्या. शिवबा, तुम्ही क्षत्रिय आहात म्हणून तुम्हाला वैराग्य प्राप्त होणार आहे. संत तुकोबारायांचा शिवरायांनी प्रत्येक शब्द शब्द प्रमाणात मानला आणि युद्धच केले. संत तुकोबाराय केवळ भजन कीर्तन करणारे संत नव्हते, तर त्यांनी आपले स्वतःचे पुत्र नारायण बुवा यांना देखील स्वराज्यामध्ये सामील केलेले होते.
परावी या नारी माऊली समान मानायचे, धन काय वेचे. संत तुकोबाराय शिवरायांना सांगायचे, शिवबा शिवबा, या स्वराज्यातील प्रत्येक स्त्री ही माऊली समान मानायची आणि तिचे रक्षण करायचे. म्हणून तर माझे राजे म्हणत होते ना, या स्वराज्याच्या देवळातील प्रत्येक स्त्री ही देवता आहे आणि प्रत्येकाने तिचा सन्मान केलाच पाहिजे. प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाची हालचाल स्पष्ट दिसावी, परंतु खानाने राजाकडे पाहिले की सूर्याची किरणे त्याच्या डोळ्यात दिसावी, त्याला काहीच दिसू नये. वेळ बरोबर दुपारी 12 वाजताची. राजाने गड सोडला, सोबत जीवा मोहल्ला, संभाजी कावजी आणि 10 अंगरक्षक होते. जीवा मोहल्लाच का बरं घेतला? कारण तो दांडपट्टा चालवण्यात तर बेज होता. कारण अफजल खानासोबत सुद्धा सय्यद बंडा होता आणि तो देखील दांडपट्टा चालवण्यात पटाईत होता. पण माझ्या राजाने एक चाल पुन्हा नाही वापरली आणि एक माणूस पुन्हा नाही वापरला. राजे खानाच्या छावणीच्या बाहेर दुपारी 2 वाजता पोहोचले. राजे येत आहे हे खानाला कळताच खान पटकन उभा राहिला. समोर पाहिले, देखणे रुबाबदार राजे शिवाजी. खान बोलला, आओ शिवाजी राजे आओ, हमारे गले लग जाओ. शिवाजी राजे खान मिठीसाठी पुढे सरकले. खान मिठीत गेले, खानाने बाहू आवळल्या, राजे गुदमरले. खानाचा दगा राजांना जाणवला. तोच राजांनी वाघनखे काढली आणि खानाच्या पोटात खुपसली. खान ओरडला, दगा दगा दगा. सय्यद बंडा धावतच आला. दांडपट्टा महाराजांच्या मस्तकावर पडणार तोच जीवा मोहल्लाने सय्यद बंडाचा हातच उडवला. तेव्हाच इतिहास पुटपुटला. म्हणून तर म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. परंतु शिवभक्तांनो, आपण म्हणायचे होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी, होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे, इतकी ताकद आहे की छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की 33 कोटी देवाची पलटण त्यांच्या नावापुढे बाद होते. एवढी ताकद माझ्या राजाच्या नावामध्ये आहे. व एवढे म्हणून मी माझे या ठिकाणी विचार संपवते आणि या ठिकाणी मला आयोजकांनी येथे बोलवलं व बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि माझे Arohi Khandare Patil नावाचे यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.